नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24liveमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर भाजपा पूर्णपणे तयारीत, आमदार बबनराव पाचपुते यांचे कार्य कौतुकास्पद, नामदार रक्षा खडसे यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीत भाजपाला श्रीगोंदा मतदारसंघासह अनेक जिल्ह्यात आपले सीट गमावे लागले होते. यामुळे भाजपाची पिछेहाट झाली होती. या पार्श्वभूमीवर भाजपा अंग झाडून कामाला लागले असल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. श्रीगोंदा येथे आढावा बैठक घेण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री नामदार रक्षा खडसे आले असताना त्यांनी बोलताना आमदार बबनराव पाचपुते यांच्या विकास कामे व लोकसंपर्काचे कौतुक केले. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवत लोकसंपर्क ठेवा, येणाऱ्या निवडणुकीत पक्षाला निश्चितच घवघवीत यश मिळेल असं प्रतिपादन केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री नामदार रक्षा खडसे यांनी श्रीगोंदा येथे भाजपाच्या श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाच्या आढावा बैठकीत बोलताना केले. नामदार खडसे बोलताना म्हणाल्या, राज्यात आपल्याला पुन्हा सत्ता मिळवायची आहे. सरकारने अनेक कल्याणकारी योजना आणून राबविल्या आहेत. आपण याचा सातत्यानं पाठपुरावा करावा. श्रीगोंदा मतदारसंघात संघटना मजबूत आहे. आमदार बबनराव पाचपुते यांचे काम देखील कौतुकास्पद आहे, परंतु अति आत्मविश्वास नको, तर कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन काम करावे. यावेळी बोलताना आमदार बबनराव पाचपुते यांनी मतदारसंघ पाण्यापासून सर्व प्रश्न सोडविले असून आपण सामाजिक बांधिलकीतून काम करतो असे सांगून लोकसभा निवडणुकीच्या वेळी वेगळी परिस्थिती होती, त्यामुळे मताधिक्य घटले, परंतु मतदार आपल्याला पुन्हा संधी देणार आहेत असा विश्वास त्यावेळी त्यांनी व्यक्त केला. यावेळी विक्रमसिंह पाचपुते यांनी केलेल्या कामांचा आढावा घेतला. यावेळी माजी नगरसेवक शब्बीर व्यापारी व सहकाऱ्यांनी तसेच विविध गावातील कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पत्रकारांशी बोलताना नामदार रक्षा खडसे यांनी आपल्यावर पक्षानं नगर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी दिलेली असून आज आपण 3 मतदारसंघात आढावा बैठक घेतल्या आहेत. श्रीगोंदा मतदारसंघात पक्षाचे संघटन मजबूत आहे. तसेच आमदार बबनराव पाचपुते यांच्या दूरदृष्टीने अनेक कामे मार्गी लागल्यानं येणाऱ्या निवडणुकीत निश्चितच पक्षाला घवघवीत यश मिळेल. पक्षानं आपल्याला योजना पोहोचवल्यात की नाही, संघटन कसे आहे, निवडणुकीत जिंकण्यासाठी काय उणीव आहेत याचा आढावा घेण्यासाठी पक्षानं पाठवलं असल्याचं यावेळेस त्यांनी म्हटलं. Daksh Times24liveला बोलताना नामदार खडसे म्हणाल्या,
पक्षश्रेष्ठींकडनं आणि प्रदेशाकडनं मला नगर जिल्ह्यातल्या 6 विधानसभेचा प्रवासाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आज त्याच्यापैकी आज 3 विधानसभा मी केल्या, उद्या 3 करणार आहे. आणि आपल्यालाही सगळ्यांना माहीत आहे की येणाऱ्या पुढच्या 2-3 महिन्यामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका या कधी पण जाहीर होऊ शकतात आणि त्या अनुषंगाने प्रत्येक मतदारसंघामध्ये संघटनेच्या माध्यमातून आपली कशी तयारी आहे, काय करायची गरज आहे किंवा आपल्या कार्यकर्त्यांचे मतं काय आहे ते जाणून घेण्यासाठी प्रदेशाने मला आज इथे पाठवलेलं होतं. आणि त्या अनुषंगाने आज आपले इथले स्थानिक आमदार, आपले नेते पाचपुते साहेबांच्या उपस्थितीमध्ये, सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये, सगळे आमचे कार्यकर्ते असतील, महिला मोर्चाचे आमचे सगळे पदाधिकारी असतील, युवा मोर्चा सगळे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय शांतते पद्धतीने अतिशय व्यवस्थितपणे ही बैठक आज पार पडलेली आहे. कार्यकर्त्यांनी आपले आपले मतसुद्धा मांडले आणि संघटनेच्या अनुषंगाने खूप चांगली व्यवस्था इथे आमची उभी आहे आणि मला विश्वास आहे की खूप ही जागा आमची परत तिसऱ्यांदा, आता परत साहेब इथून जे कोणी उमेदवार राहतील आपले पक्षाचे ते निवडूनच येतील. साहेब पाचपुते साहेब नक्कीच खूप चांगलं काम या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून उभं राहिलेलंच आहे. पण कोणत्याही निवडणुकीला सामोरं जात असताना कुठेही ओव्हर कॉन्फिडन्स होता कामा नये याची सुद्धा काळजी घेण्याच्या सूचना आज आम्ही कार्यकर्त्यांना दिलेल्या आहे. ज्या काही शासनाच्या योजना, केंद्र असेल राज्य सरकारच्या योजना, त्या तळागाळापर्यंत पोहोचल्या आहे की नाही, कुठे काय अडचण आहे याची सुद्धा दक्षता घेण्याच्या संदर्भात मी आज कार्यकर्त्यांशी चर्चा केली. असं उमेदवार ठरवायचं मला अधिकार नाही किंवा मी आज त्याच्यासाठी आलेली पण नाही आहे. मी आधीच शब्द वापरला की संघटनेची बैठक आहे. शेवटी कोणाला उमेदवार कोण उमेदवार राहील नाही राहील हा पक्षश्रेष्ठींचा विषय. त्या प्रक्रियेमध्ये आज तरी मी नाही आहे, मला आज जी जबाबदारी ते मी पार पाडली. पाचपुते साहेब आज सिटिंग आमदार आहे, इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आहे, नक्कीच त्यांची सुद्धा इच्छा आहे ना ते कंटिन्यू पण होऊ शकतं. अजूनही कोणी इच्छुक उमेदवार असू शकतं, त्याच्यात दुमत नाही. इच्छा ठेवणं काही काही गैर चुकीचं आहे अशातलं नाही आहे, पण शेवटी तो निर्णय पक्षाचा आहे आणि कार्यकर्ता म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला आपली आपली जबाबदारी पार पाडणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. सांगेल की ह्या विषयाबद्दल नक्कीच आज त्याच्या वेदना महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आहे. कारण की शेवटी छत्रपती शिवाजी महाराज हे आपले दैवत आहे. जी घटना घडली ती दुर्दैवी घटना घडली, पण याचा अर्थ असाही नाही आहे की विरोधकांनी त्याच्यावर राजकारण करावं. काल आपण बघितलं असेल की आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि आज स्वतः प्रधानमंत्री साहेबांनी स्वतःहून माफी मागितलेली आहे. कारण की शेवटी आज आपलं दैवत आहे. आज प्रत्येक जण कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय तो कोणतं चांगलं कार्य करत नाही किंवा ते होऊही शकत नाही.
या रोजगार मेळाव्यात महाराष्ट्र राज्यातील अग्रनामांकित विविध कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
म्हणून याचा
सदरच्या मेळाव्याच्या नियोजनासाठी प्रमोद भालेकर यांनी 7 दिवस महाविद्यालयात मुलाखत प्रशिक्षण शिबिर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीश चंद्र सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केले होते.
ठीक आहे,
त्याबद्दल बोलताना प्राचार्य सूर्यवंशी म्हणाले,
यावेळी जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, तालुका अध्यक्ष संदीप नागोडे, जिल्हा परिषद माजी सदस्य डॉक्टर सौ प्रतिभा पाचपुते, परिक्रमा संकुलचे प्रतापसिंह पाचपुते, शहर अध्यक्ष धनंजय कोथिंबिरे, नगरसेवक, भाजप पदाधिकारी तसेच विविध गावातील सरपंच व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.